बहुसंख्य तरुणांचा ही प्रॉब्लेम आहे की शीघ्रपतन होते आहे, संभोग करण्याचा कॉन्फिडन्स राहिला नाही आहे, लग्न करण्याची इच्छा होत नाही, लग्न झालं तर कसं होईल याची चिंता वाटते, बायकोच्या जवळ जावंसं वाटत नाही, तिला हात लावावंसं वाटत नाही, बायकोसोबत भांडणं होतात, बायको चिडचिड करते. याचं कारण काय आहे तुम्हाला मी सांगतो. याचं कारण आहे की आपल्यामध्ये काहीतरी कमतरता असं तुम्हाला वाटते, तुमचा लो कॉन्फिडन्स. आणि लो कॉन्फिडन्स काय होत असतो, तुम्ही एखाद्या कठाळ्याचा बघा, जो गाईचा सांड असते त्याला कॉन्फिडन्स नावाची काही गोष्ट नसते. कारण काय आहे, त्याच्यामध्ये जबरदस्त शक्ती आहे, ती शक्ती त्याने अर्जित केलेली आहे, त्या शक्ती नाश केलेली नाही. तशी आपल्याला जर आपली जर शक्ती जर शारीरिक शक्ती जर तुमच्याकडे जर असेल तर नक्कीच त्या माणसाला मानसिक शक्ती येण्याची दाट शक्यता असते. त्याच्यामध्ये कॉन्फिडन्स असतो. आपल्यामध्ये कॉन्फिडन्सची कमतरता आहे, त्यामुळे अशा गोष्टी होत आहेत. हे शीघ्रपतन एकदम नॉर्मल गोष्ट आहे. शारीरिक शक्ती असलेल्या माणसाला, खुश असलेल्या माणसाला ती गोष्ट होणेच नाही. परंतु तुम्ही डोक्यावरती टेन्शन घेता, ताणतणाव घेता, तुम्हाला डिप्रेशन नावाची बिमारी कुठून झाली काही पत्ता लागत नाही. परंतु यातून मुक्त होण्याचा एक राजमार्ग आहे, मी तुम्हाला सांगतो. त्याला म्हणतात शारीरिक एक्सरसाइज. त्याच्यामुळं काय होते आता सांगतो तुम्हाला काय होतं ते. याला म्हणतात हनुमान दंड. दररोज घालण्याचा प्रयत्न करा. दररोज तुमचं जितकं वय आहे त्याच्या चारपट हनुमान दंड दररोज घाला. 20 असेल तर 80 घाला, 25 असेल तर 100 घाला. आणि विचारा की काय असते अशक्तपणा, काय असते डिप्रेशन, काय असते रात्रीचं झोप येणं, काय असते हस्तमैथून करण्याची इच्छा होणं, काय असते पॉर्नोग्राफी बघणं, किंवा काय असते कॉन्फिडन्स लो असणं. अशा हजारो गोष्टी ज्या मानसिक कारणामुळे तुम्हाला लैंगिक समस्या झालेल्या आहेत त्या तुमच्या पहिल्या 21 दिवसामध्ये जातील. फक्त 21 दिवसापर्यंत मी सांगितले तितके हनुमान दंड दररोज घालायचे. काही कशाची गरज नाही, कोणत्या औषध, गोळी, फोन, काउन्सिलिंग वगैरे तुम्हाला कशाची गरज पडणार नाही. फक्त जेवढं सांगितलं तेवढं करायला सुरुवात करा. तुमच्यासाठी ही फ्री आणि प्रो टिप दिलेली आहे.